भंडारा जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांना ई व्ही एम हटाव देश बचावचे निवेदन. भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाच्या वतीने भंडारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती ओबीसी जिल्हा अध्यक्ष माननीय शंकर राऊत या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये न्याय प्रतिष्ठा, ओबीसी आरक्षण मुद्दा सोडवावा, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या निवडणुका त्वरित घेण्यात यावा याव्यात. येथून पुढे सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, अशा प्रकारचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री व राज्यपाल यांना देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रतिनिधी अमरभाऊ रगडे, इंटकचे जिल्हा अध्यक्ष धनराज साठवणे, परिवहन विभागाचे जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ गायधने, भंडारा तालुका अध्यक्ष प्यारेलाल वाघमारे, तुमसर तालुका अध्यक्ष जितेंद्र बावनकर व इतर काँग्रेस कार्यकर्ते, ओबीसी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. MaharashtraLokNews चॅनलसाठी खेमराज शरणागत, भंडारा.
पेपरवर इलेक्शन. ईव्हीएम रद्द, ईव्हीएम रद्द, बॅलेट पेपरवर इलेक्शन. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. ईव्हीएम हटाओ, देश बचाओ. देश बचाओ, देश बचाओ. ओबीसी एकता, ओबीसी एकता.